कणा म्हणजे फक्त शरीराचा आधार नव्हे, तर माणसाच्या आतली न झुकणारी सत्वशक्ती, आत्मप्रतिष्ठा असलेल्या एका सच्चा व सामान्य माणसाच्या लढाऊ वृत्तीचे चित्र कुसुमाग्रजांनी कवितेतून उभारलेलं आहे. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाय पाहुणी आले, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय. पडकी भिंत बांधतोय, चिखल गाळ काढतोय. खिशाकडे हात जातच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.